चित्रपट रसग्रहण अंतर्गत आज आपण एका भन्नाट अशा सामाजिक आशय असलेल्या 1979 सालच्या यशोकेतन चित्रनिर्मित चित्रपटाबद्दल बोलणार आहोत. दुनिया करी सलाम हा तो 1979 साली निर्माता गजानन सरपोतदार यांनी रुपेरी पडद्यावर आणलेला चित्रपट. तरुण पिढीचं भरकटणं आणि त्यातून सुशिक्षित बेरोजगारी वगैरे वगैरे अडचणीतून मार्ग काढताना त्यांच्या हातून घडणारे काही प्रमाद आणि त्याला येणारं स्वरूप अशा पद्धतीचं एक समाजाच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारं असं एक कथानक दिग्दर्शक अनंत माने यांनी पडद्यावरती मांडलं. अनंत माने हे त्यावेळी अतिशय फरमात होते. खास करून त्यांचे गावरान असे तमाशापट किंवा ग्रामीण समस्या, स्त्री समस्या, सामाजिक इतर विषय अशा विषयांवरचे चित्रपट हे अतिशय खणखणीतपणे चालत होते. त्यांची मांडणी ही रसिकांना अतिशय आवडत होती आणि त्यामुळे अनंत माने म्हटलं की चित्रपटावरती मराठी रसिकांच्या उड्या पडायच्या. दुनिया करी सलाम हा त्यापैकीच एक. सुशीला, एक गाव बारा भानगडी, सांगते ऐका अशा चित्रपटांमधून अनंत माने यांनी आपलं दिग्दर्शनाचं कौशल्य रसिकांसमोर सिद्ध केलेलं होतं. त्यामुळं अनंत माने या नावावरती रसिकांचा चांगला विश्वास बसलेला होता. अनंत माने यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट म्हणजे केवळ मनोरंजन असणार नाही, तर त्यातून समाजाचे प्रश्न, समाजाला काहीतरी दिशा हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न यामध्ये असणार याची रसिकांना खात्री असायची आणि ते भरभरून अशा अनंत माने यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटांना गर्दी करायची. त्यात पुन्हा याची पटकथा ही अनंत माने, शंकर पाटील आणि सरपोतदार यांनी मिळून लिहिलेली होती. संगीत अर्थातच नेहमीप्रमाणे राम कदम यांचंच. अनंत माने यांच्या दिग्दर्शनाखाली असलेल्या चित्रपटांना राम कदम यांचं संगीत म्हणजे दुधात साखर. त्यामुळं हमखास हे चित्रपट सर्व बाजूनी देखणे म्हणायचे. गीतं याची जगदीश खेबुडकर यांची होती. दुनिया करी सलामच्या रूपानं एक छान अशी मेजवानी रसिकांना, ज्यामधून त्यांना समाजाचं एक सणसणीत चित्र बघायला मिळालं. एका बाजूला सुशिक्षित बेरोजगारी वाढत असताना समाजापुढं किंवा समाजातल्या तरुणांपुढं, खास करून सुशिक्षित बेकारांपुढं उभे राहणारे प्रश्न, त्यातून मग त्यांची भरकटणारी पावलं, त्यातून त्यांच्या हातून घडणारे प्रमाद, हे सगळं दुनिया करी सलाममधून अतिशय मनोरंजक पद्धतीनं, देखण्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न निर्माते गजानन सरपोतदार आणि दिग्दर्शक अनंत माने यांनी केला. आणि हे सगळं दाखवत असताना त्यांनी रवींद्र महाजनी, रमेश भाटकर, अशोक सराफ यासारखे कसलेले कलाकार सोबत घेतले. यांच्या जोडीला इतरही अनेक मराठीमधले दिग्गज आपल्याला बघायला मिळतात. सुंदर अशा काही गाणी, लावण्या आणि उत्तम कथानक यामुळं चित्रपट शेवटपर्यंत आपल्याला अक्षरशः खिळवून ठेवतो. खास करून शेवटचा कोर्टरूम ड्रामा अतिशय भन्नाट असा जुळवून आणलेला आहे. त्यावेळी पुण्यामध्ये जोशी अभ्यंकर हत्याकांड घडलेलं होतं. 1976चा हा टप्पा. आणि तरुणाई कशी भरकटत जाते, पैशाच्या मोहानं म्हणा किंवा जगण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी चुकीच्या मार्गानं जात हाताला जे काही जमेल त्या पद्धतीने ते कसे विध्वंसक होत आहेत, काहीतरी चुका करून बसतायत आणि मग सगळीच तरुणाई त्यामुळं बदनाम होते का काय, अशी एक देशभरातली परिस्थिती. सुशिक्षित बेकारीच्या समस्या असतील किंवा तरुणांपुढं असणारं काही चुकीचं मार्गदर्शन असेल, यातून तरुणाईचा होणारा मानसिक गोंधळ आणि त्यांची पडणारी चुकीची पावलं, बरं त्यातही समाजसुद्धा कुठंही त्यांना आदर्शवत दिसत नव्हता आणि त्यामुळं आदर्श घ्यायचा तरी कुणाचा? अशा द्विधा मनस्थितीमध्ये सापडलेले तरुण या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न गजानन सरपोतदार आणि अनंत माने यांनी केला. रवींद्र महाजनी, रमेश भाटकर, अशोक सराफ अशा तीन तरुणांच्या माध्यमातून त्यांनी हे तरुणांचं जग आपल्यासमोर मांडलं. अमोल आणि अरुण म्हणजेच रवींद्र महाजनी आणि रमेश भाटकर हे सुशिक्षित तरुण आहेत. नोकरीसाठी प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करतायत, मात्र या ना त्या कारणानं त्यांना डावललं जाते. दोघांकडेही चांगली गुणवत्ता आहे, त्यांचे सर्टिफिकेट्स चांगले मार्काचे आहेत, मात्र तरीही इतर काही गोष्टी जसं की राजकारण्यांचा दबाव, राजकारण्यांचे वशिले, इतर पै पाहुण्यांचे वशिले यामुळं नोकरीच्या जागा कशा गुंतत जातात आणि खऱ्या उमेदवारांवर कसा अन्याय होतो हे यात सुरुवातीला दाखवण्यात आलेलं आहे. त्यातून मग त्या दोघांना म्हणजे अमोल आणि अरुणला आनंद नावाचा एक बेरकी बिलंदर असा तरुण भेटतो, ज्याचा फक्त फक्त आणि फक्त आपल्या बेरकीपणावर, बिलंदरपणावर विश्वास आहे आणि या बेरकीपणाच्या, बिलंदरपणाच्या जोरावर आपण दुनियेला झुकवू शकतो, दुनियेला सलाम करायला लावू शकतो असा फाजील आत्मविश्वास त्याच्यामध्ये आहे. त्यातून तो या दोघांना या दुनियेपुढं वाकायचं नाही तर या दुनियेला झुकवायचं, त्यांना सलाम करायला लावायचा असा उपदेश करतो. आणि मग हे तिघं मिळून एका गावामध्ये येऊन जे काही करामत करतात, वेषांतर करून, साधू बनून, आपल्या करामतींनी इतर काही गुन्हेगारी प्रवृत्तीचं किंवा भ्रष्ट प्रवृत्तींचं स्वरूप उघडं करण्याचा एक प्रयत्न करतात. मात्र त्यात ते स्वतःच कसे गुंतत जातात आणि शेवट आपल्या या चुकांची कबुली ते न्यायालयापुढं देऊन त्यातून कसे मुक्त होण्याचा प्रयत्न करतात, असा सुंदर असा एक जगण्याचा, तरुणाईच्या जगण्याचा संघर्ष यामधून मांडलेला आहे. यामध्ये रंजना यांनीही छान अशी भूमिका साकारलेली आहे. रंजना यांच्याबरोबरच उषा नाईक, रजनी चव्हाण, रुही बेर्डे यांच्याही सुंदर अशा भूमिका आहेत. विनोदाच्या माध्यमातून पण तरुणाई पुढचे प्रश्न, तरुणाईचं भरकटलेलं पाऊल, त्यांचं दिशाहीन जगणं, हे सगळं मांडण्याचा सुंदर असा प्रयत्न अनंत माने यांनी आणि निर्माता गजानन सरपोतदार यांनी दुनिया करी सलाममध्ये केलेला दिसून येतो. खरं म्हणजे हे कथानक इतकं सुंदर आहे, मला स्वतःला तर वाटलं की याचा रिमेक आजच्या काळामध्ये सुद्धा होणं गरजेचं वाटतं मला. सुंदर अशी काही चित्रपट मराठीमध्ये असतील, हिंदीमध्ये असतील, जे कालातीत आहेत. कुठल्याही काळामध्ये त्याचं कथानक, त्या चित्रपटामधली मांडणी ही लागू पडते आणि त्यामुळं अशा चित्रपटांचं खऱ्या अर्थानं ज्याला आपण रिमेक म्हणतो, पुनरुत्पादन होणं गरजेचं मला वाटतं. दुनिया करी सलाम हा त्यापैकीच एक. आजही तरुणाईच्या पुढचे प्रश्न मिटलेले नाही आहेत, त्यांचं भरकटणं गांगरणं तसंच आहे आणि कदाचित मग त्यातूनच त्यांच्या हातून काहीतरी अति आत्मविश्वासापोटी किंवा संगतीमुळं काही चुका घडू शकतात आणि त्याचे परिणाम त्यांना नंतर आयुष्यामध्ये भोगावे लागतात. अशा प्रश्नांवर भाष्य करणारा हा सुंदर चित्रपट सर्वांनी आवर्जून बघायलाच हवा. यूट्यूबवरती हा चित्रपट आहेच. याचं संगीत राम कदम यांचं आहे हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. छान अशा काही लावण्या आहेत, काही समूहगीतं आहेत, सुंदर एक सर्वच गाणी अतिशय सुंदर अशी जमलेली आहेत आणि एकंदर या विषयाला न्याय देणारी अशी जगदीश खेबुडकरांनी या गीतांची रचना केलेली आहे. अशोक सराफ यांनी यातला आनंद हा बेरकी तरुण साकारलेला आहे. अशोक सराफांबद्दल काही बोलायलाच नको आणि तो तर त्यांचा अतिशय चढतीचा काळ होता. त्यांचं दिसणं, एकंदर देहबोली, संवादफेक अतिशय कमालीची, लोकांना एकाच वेळी हसवून जाते आणि छान असं त्या विषयामध्ये एकरूप करते. त्यांच्या जोडीला रवींद्र महाजनी अगदीच देखणे दिसलेले आहेत या चित्रपटामध्ये आणि सुंदर अशी त्यांनी एका पापभिरू हुशार अशा तरुणाची भूमिका, त्यांच्या जोडीला रमेश भाटकर अरुण या भूमिकेमध्ये, या दोघांनीही ते सुशिक्षित तरुण, त्यांची विवंचना, नोकरी मिळवण्याच्या त्यांच्या धडपडी आणि त्यानंतर आनंदाच्या संगतीनं, एका आनंदच्या संगतीनं त्यांनी जमत नसताना सुद्धा पण एक बनेलपणाचा आव आणण्याचा केलेला प्रयत्न आणि त्यातून त्यांची झालेली त्रेधा तिरपट ही कुठेतरी हास्याचे फवारे उडवत एका छान अशा विषयात आपल्याला गुंतवून ठेवते. रंजना यांनीसुद्धा यातली एक मॉडर्न तरुणी जी अमोल आणि अरुण यांची महाविद्यालयीन मैत्रीण आहे ती छान अशी साकारली आहे. खास करून या तिघांचा वेषांतर केल्यानंतरचा अभिनय आणि उडवलेली धमाल ही बघण्यासारखी. उषा मंगेशकर, रवींद्र साठे, सुरेश वाडकर, उत्तरा केळकर, रंजना पेठे, अक्षय पटवर्धन यांच्या आवाजातली गाणी कानाला खूपच गोड वाटतात. एकंदर 1979 साली सुशिक्षित बेकारीच्या प्रश्नावर भाष्य करण्याचा निर्माता गजानन सरपोतदार आणि दिग्दर्शक अनंत माने यांचा हा भन्नाट प्रयोग आवर्जून बघायला हवा असाच. आता थांबतो. पुढच्या वेळी पुन्हा भेटूयात एखाद्या छान अशा चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी. तोपर्यंत राम राम.